आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
फुलली, शिवसेना फुलली. आणि असं असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आज आपण बघतोय की शिवसेनेचा एक दबदबा निर्माण झालेला आहे. पवार साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादीचा एक दबदबा निर्माण झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. आणि हे पाहता ह्या लोकांना किंवा जनतेला लक्षात आले की ह्या गद्दार लोकांनी जी काही या महाराष्ट्रामध्ये जी गद्दारी केली, यांना प्रतिउत्तर म्हणून या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं येणारं सरकार तर निश्चित येणार आहे. परंतु आज आमच्या ह्या तालुक्यामध्ये, सांगोला तालुक्यामध्ये गेल्या वेळेला दोन हजार चौदा पासून आपण पाहिलं तर या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं महाविकास आघाडी किंवा महायुती कुठल्याही पक्षाचं असेल तर ही शिवसेनेची जागा आहे. आणि आमची प्रामुख्यानं पक्षाकडे आम्ही मागणी केलेली आहे की आम्हाला हा मतदारसंघ आम्ही शिवसेनेच्या वतीनं महाविकास आघाडीतूनच लढवणार आहोत. त्याचं कारण असं आहे, ज्यावेळेला दोन हजार चौदाला शहाजी बापू पाटील या मतदारसंघामध्ये उभा होते त्यावेळेला दोन हजार चौदाला आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून जे काय त्यांना मतदान झालं ते पाहता शिवसेनेचा एक गट या या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं अस्तित्व आहे किंवा शिवसेना या तालुक्यामध्ये तळागाळापर्यंत रुजलेली आहे. आता गेल्या आम्ही दोन महिन्यामध्ये काम चालू केलेलं आहे, प्रत्येक गावामध्ये पोहोचायचं काम केलं. आपल्या मतदारसंघामध्ये तीनशे पाच बूथ आहेत टोटल, पैकी आमचे अडीचशे बूथ आता बूथ प्रमुख तयार झाले. म्हणजे आम्ही त्याचा फॉर्म भरून आमची पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. सर्वसाधारण दहा हजार फॉर्म सभासद नोंदणीचं आमचं पक्षाचं काम चालू आहे, पैकी पाच हजार फॉर्म आमचं आता पूर्णपणे तयार झालेत भरून. म्हणजे आम्ही आमचं जे काय पक्षाचं आज जे काय काम चालू आहे की या मतदारसंघामध्ये आमची जी काय मागणी आहे की या मतदारसंघामध्ये आमचं अधिकार आहे, हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि म्हणूनच आम्हाला हा मतदारसंघ महाविकास आघाडीतून शिवसेनेला मिळालाच पाहिजे अशी आमच्या आग्रहाची मागणी राजा आपल्याकडे बी आहे आणि सर्व आम्ही कार्यकर्त्यांच्या वतीनं आपणाकडे करतोय. तर मला एकच सांगायचं आहे की गेल्या वेळेला आपण पाहिलं शहाजी बापू ज्यांनी या तालुक्यात शिवसेनेसंग गद्दारी केली, अशा व्यक्तीनं त्यांनाही माहित आहे ज्यावेळेला काँग्रेसमध्ये होते त्यावेळेला त्यांना एकही नेत्यानं कुठल्या सभा दिली नाही, परंतु उद्धव साहेबांनी त्यांना दोन सभा दिल्या या मतदारसंघामध्ये. प्रत्येक विधानसभा निवडणुकीला पहिल्या विधानसभा लढवली त्यावेळेला उद्धव साहेबांनी सभा दिली, दुसरी विधानसभेला या वेळेला तुम्हाला सभा दिली आणि त्याच उद्धव साहेबांवर त्याच घराण्यावर तुम्ही आज बोलताय.
आम्हाला एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते, जे कार्यकर्ते शिवसेनेचा जो कार्यकर्ता आहे, निस्वार्थी कार्यकर्ता आहे आणि रात्र दिवस पळून तुम्हाला आज विधानसभेचा आम्ही आमदार केले या मतदारसंघात आणि आमच्याशी, आमच्या पक्षाशी, आमच्या नेत्याशी, आमच्या संघटनेशी गद्दारी करून तुम्ही काय असं काय लय मोठा वाघ मारल्यागत वाटत नाही, परंतु येणाऱ्या विधानसभेला आमचा शिवसैनिक आणि आम्ही सर्व कार्यकर्ते सज्ज आहोत. तुम्हाला निश्चित या मतदारसंघामध्ये साध्या पद्धतीने नाही, चांगल्या पद्धतीने आपण आपल्याला पाडणार तर आहेच, आम्ही तयारच आहे. परंतु मी आपल्याकडे राज्य मागणी करतोय की आपला मतदारसंघ हा शिवसेनेलाच मिळाला पाहिजे असं पक्षाकडे आपणही मागणी करा आणि आम्ही सर्व कार्यकर्ते त्यावेळेला आम्ही तर सज्ज आहे. आणि दुसरी गोष्ट, उमेदवार कोण, उमेदवार फिक्स केलेला आहे, परंतु आम्हाला त्या गोष्टी जी काही वेळ येईल त्यावेळेला आम्ही त्याचं नाव जाहीर करू. पण आजची परिस्थिती अशी आहे की आम्ही आमच्याकडे उमेदवार आहे, आमची पूर्णपणे बांधणी झालेली आहे तालुक्यात पूर्णपणे, आणि आम्ही ही शिवसेनेच्या वतीनं ही विधानसभा आम्ही लढवणार आहोत. एवढंच या ठिकाणी आपणा आपणा सांगतो आणि थांबतो.
यानंतर आमचे उपजिल्हा प्रमुख सूर्यकांत नाना गाडगे यांनी मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो. रघु.
पहिल्यांदा सगळ्या सर्व पत्रकार बंधूंचं अभिनंदन करतो. तुम्ही या आमच्या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलात आणि आज अचानक पत्रकार परिषद घ्यायचा कारण आम्ही जिल्हा प्रमुखाला सांगितलं की आम्हाला पत्रकार परिषद आमच्या तालुक्यात घ्यायची आहे. खऱ्या अर्थानं मी पंच्याऐंशी शहाऐंशीपासून शिवसैनिक आहे. या तालुक्यातल्या प्रत्येक घडामोडी मी आज तागायत बघितलेल्या आहे. मात्र या तालुक्यात शिवसेना काय आहे, किती आहे, शिवसेना काय करू शकते हे सगळ्या जनतेला माहीत आहे. नव्वदच्या काळामध्ये ज्यावेळेला चालू आमदार शिवसेना चालू आमदार या तालुक्यात राजकारणात आले, त्याच्या अगोदरपासून मी शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून काम करतोय. मात्र या तालुक्यात ज्याला आम्ही शिवसेनेचा आमदार केला, ज्यांना गेल्या पंचवीस वर्षात आमदार होता आलं नाही, अशा आमदारांना मात्र या तालुक्यात शिवसेना नाही आणि शिवसेना अकराशे आहे, बाराशे आहे अशा वल्गना केल्या. मला त्या आमदारला एवढंच सांगायचं आहे, जर या तालुक्यात हजार, बाराशे, अकराशे, दोन हजार जर शिवसैनिक किंवा मतदार असते तर शिवसेनेच्या पाठीमागं येवन जिल्हा प्रमुख आमचे संभाजीराजे शिंदे आहेत त्यांच्या पाठीमागं किंवा माझ्या पाठीमागं मला शिवसेनेचं तिकीट द्या म्हणून लागलाच नसता.
बांधवांनो, मला एवढंच सांगायचं आहे की शिवसेना काय आहे काय नाही हे दाखवण्याची आम्हाला कधी संधीच मिळाली नाही. का तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं आतापर्यंतची युती होती आणि त्या युतीमध्ये हा ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळत होती. त्याच्यामुळे शिवसेनेची खरी ताकद काय आहे हे आम्हाला दाखवता आली नाही. परंतु ज्या वेळेला शिवसेनेत शहाजीबापू पाटील दोन हजार चौदाला आले त्यावेळेला आमची काय ताकद आहे ती दाखवली, परंतु त्यांचं काय असेल, त्यांच्या काय चुका झाल्या असतील त्याच्यामुळे मागच्या दोन हजार चौदाला ते पडले. तरी सुद्धा ते सगळीकडे असं जाळं लावून बसले होते की मला काही जरी झालं तरी मला शिवसेनेचा उमेदवारी मिळाली पाहिजे. आणि ते उमेदवारी कशी मिळाली, काय मिळाली मी सांगण्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तरी सुद्धा मी सांगतो की शिवसेनेची उमेदवारी मिळवत असताना त्यावेळेला मधुकर बनसोड होते, राजे होते, मी होतो स्वतः. उद्धव साहेबांनी आम्हाला समोर विचारलं की बाबा तुमच्या तालुक्याचा उमेदवार कोण? त्यावेळेला या माणसाचं नाव स्वतः उद्धवजींनी बाजूला ठेवलं होतं की हे माणसाचं नाव तेवढं घेऊ नका, का तर दोन हजार चौदाला हे शिवसेनेत आले, त्याच्यानंतर ते कुठे गेलते? साडेचार वर्षे त्यांचा शिवसेनेशी कसलाही संबंध नव्हता, तरी तुम्ही यांचं का नाव नाव घेताय? तर त्यावेळेला आम्ही सांगितलं की परिस्थिती चांगली आहे, तोच उमेदवार आपल्याला उपयोगी पडू शकतो. त्यावेळेचे उमेदवार बी दीपक आबा साळुंखे पाटीलांचं बी आपल्याकडे त्यावेळेला होते, परंतु आम्ही त्यांना विरोध करून या शहाजी बापू पाटलाला उमेदवारी देण्याचं काम केलं. मात्र मला वाटत नव्हतं की आई संगे जाऊन बाची टाळू बडवणारे अवलाद निघेल, परंतु या माणसाला या तालुक्यात शिवसेनाच संपवल्याशिवाय राहणार नाही. शिवसेनेचा उमेदवार हा आमचा ठरलेला आहे. इथून पुढच्या काळात शिवसेनेला उमेदवारी आम्ही लढवणार आहे. आणि शिवसेनेच्या माध्यमातून जे उद्धवजींनी आणि संपर्क प्रमुखांनी जे आम्हाला ज्या पद्धतीनं कामकाज दिलंय त्या पद्धतीनं आमचं कामकाज या तालुक्यात पूर्णपणे पूर्ण होत आलंय. फक्त आम्ही गाजावाजा करत नाही, पत्रकारितेकडे जास्त आम्ही म्हणजे ही अजून तुम्हाला दिलेलं नाही, पण खऱ्या अर्थानं आम्ही प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचलोय, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलोय. आणि म्हणून ही जागा शिवसेनेचा शिवसेनेलाच मिळावी. गेल्या वेळेला शिवसेनेचा उमेदवार होता, त्या गद्दारानं आमच्याशी गद्दारी केली, आम्हाला त्याला शिवसेनाच पाडू शकते हे दाखवायचं आहे. त्याच्यासाठी ही जागा आम्हाला शिवसेनेलाच मिळाली पाहिजे, ही आमच्या आग्रहाची मागणी वरि वरिष्ठांकडे असली पाहिजे. हे जिल्हा प्रमुखाला सांगण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषदेला यांना बोलवलं. मात्र एवढंच मला सांगायचं आहे की आम्ही काही जरी झालं महाविकास आघाडीतून पक्षाशी जो आदेश येईल त्याच पद्धतीनं आम्ही काम करणार. भविष्यात भले आम्हाला जरी जागा नाही मिळाली, जर दुसरा कुठला उमेदवार मिळाला तरी सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे काम करणार. मात्र या तालुक्याचा गद्दार आमदार याला पाडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर आमचे पंढरपूर विभागाचे जिल्हा प्रमुख.
विचारायचं
हा, आधी विचारू घ्या भाऊ, पत्रकार प्रश्न विचारू आहे का?
नाही नाही, तुमचं होऊ द्या, तुमचं बोलणं झाल्यावर, तुमचं झाल्यावर.
बर बर
तुम्ही बोला, तुम्ही बोला. बरं, आपण आता या आमचे पंढरपूर विभागाचे जिल्हा प्रमुख माननीय संभाजी शिंदे हे आपलं मनोगत व्यक्त करतील, मत व्यक्त करतील आणि तदनंतर पत्रकार बांधवांनी जे काय आपल्या प्रश्न विचारतील आमचे जिल्हा प्रमुख साहेबांना विचारू शकतात. राजे, आपण मार्गदर्शन करावं, मनोगत व्यक्त करावं.
प्रथमतः सर्व पत्रकार मित्रांचं शिवसेना सांगोला शहर तालुका यांच्या वतीनं जिल्हा प्रमुख म्हणून मी स्वतः आणि सर्वच सन्मान्य व्यासपीठावर असणारे पदाधिकारी, ग्रामीण आणि शहरी विभागातून आलेले प्रमुख पदाधिकारी यांच्या वतीनं सर्व पत्रकार मित्रांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि पत्रकार मित्रांनी गप्पा गोष्टी करत असताना या माझ्या अगोदरच्या तुषार असेल, सूर्यकांत नाना असतील, आपले तालुका प्रमुख, सर्वच सन्माननीय व्यासपीठावरच्या पदाधिकाऱ्यांनी आपलं मत व्यक्त या ठिकाणी केलं. हे करत असताना या ठिकाणी पत्रकार परिषदेशी संबोधित करत असताना मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतंय की उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी सांगोला शहर व तालुक्यामध्ये शिवसैनिकाच्या नोंदणीचा शुभारंभ हॉटेल सदानंद या ठिकाणी झाला आणि तेव्हापासून ते आज तागायतपर्यंत या ठिकाणी ग्रामीण भागातल्या प्रत्येक शाखेत त्या शिवसैनिकांची नोंदणी करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. बूथरचना असतील, पोलिंग एजंट असतील, नवीन शाखेचं उद्घाटन असेल, नवीन शाखेचं नूतनीकरण असेल, हा धडाका सर्व सांगोला विधानसभा मतदारसंघात सुरू असून अठरा ते एकोणीस तारखेपासून ग्रामीण भागातल्या वीस शाखेचं आणि शहरातल्या सहा शाखेचं मोठ्या प्रमाणात उद्घाटन या ठिकाणी नूतनीकरण करून काम करणाऱ्याला संधी देऊन जुन्यांना समवेत ठेवून या ठिकाणी संघटनात्मक बांधणीचं काम या ठिकाणी सुरू आहे. राहता राहिला विषय विधानसभेच्या दृष्टिकोनातून तर लोकसभेला आपल्याला पत्रकार मित्रांना ज्ञात असेल की सांगोला विधानसभा मतदारसंघातील अपेक्षितप्रमाणे या ठिकाणी महाविकास आघाडीला लीड मिळणं काळाची गरज होती, परंतु काही अपार्य कारणामुळं काय महायुतीतल्या नेत्यांनी केलेली मॅनेजमेंट असेल आणि ही मॅनेजमेंट त्यांनी करून या ठिकाणी ज्या नेत्यांनी आमच्याच महायु महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी या ठिकाणी थोडीशी मॅनेजमेंट झाल्यामुळं या ठिकाणी सांगोला विधानसभा मतदारसंघ खऱ्या अर्थानं चार हजारनं या ठिकाणी मायनस राहिला. त्या बातम्यासुद्धा आपण आपल्या वर्तमानपत्रातून आतापर्यंत छापल्या गेलेल्या आहेत. कोण मॅनेज झालं, काय झालं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्ञात आहेत, त्या विषयात मला जायचं नाही. परंतु सांगाला सांगोला विधानसभा मतदारसंघाचा दुसरा एक पोटभाग म्हणून भाळवणी जिल्हा परिषद गटाचा मी पंचायत समितीचा सदस्य आहे गेली पंधरा वर्ष आणि पंधरा गावातून एकही गाव मायनस या ठिकाणी लोकसभेच्या निमित्तानं राहिलेलं नाही. पंधराच्या पंधरा गावात माझ्या मतदारसंघातल्या पंचायत समिती सदस्य या नात्यानं म्हणतो मी, जिल्हा प्रमुख थोडंसं आता थोडंसं या विषयावर मी येणार नाही, परंतु त्या भागात पंधराच्या पंधरा गावामध्ये प्रचंड लीड देण्याचं काम तिथल्या तमाम शिवसैनिकांनी केलेलं आहे. त्याचबरोबर सांगोला विधानसभा मतदारसंघातील बहादर शिवसैनिकांनी सुद्धा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सन्माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेबांना या ठिकाणी लीड देण्याचं काम तिथल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, शाखा प्रमुखांनी, गट प्रमुखांनी, विभाग प्रमुखांनी, उपतालुका प्रमुखांनी, शिवसैनिकांनी, युवा सैनिकांनी, महिला आघाडीने केलेलं आहे. परंतु अपेक्षेप्रमाणे लीड मिळलं नाही. अरुणजी आपल्याला ज्ञात आहे, असं वाटत होतं की ह्या त्या तालुक्यात विरोधी पक्षनेता आहे का नाही, आणि विरोधी पक्षनेत्याची भूमिका खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही शिवसेना म्हणून लढवतो याचं ठाम विश्वासानं सांगावंसं वाटतं. बऱ्याचशा गोष्टी आहेत, मी बसून बोल तर चालेल का? बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी मतदारसंघामध्ये आहेत. सूर्यकांत नानांनी ह्या अगोदर सांगितलं की नेहमी आमदार सांगोल्याचा विधानसभेचा आमदार हा अकराशे बाराशे शिवसैनिकांच्या वल्गना करत असतो, पण त्यांना ज्ञात नाही नऊ हजार आठशे ब्याण्णव मताचं लीड सुद्धा या भागातल्या भाळवणी जिल्हा परिषद गटातल्या मतदारसंघातल्या तमाम शिवसैनिकांनी या ठिकाणी दिलेला आहे. आत्ताच्या लोकसभेला सुद्धा आपण पाहिलं असेल पाच हजार चारशे बेचाळीस मताचं लीड महाविकास आघाडीच्या सन्माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी या ठिकाणी दिलेला आहे. पण सांगोला विधानसभा मतदारसंघात जे पारंपरिक जी लीड होतं, म्हणजे शेकापला अनेक देशमुखांना पडायला जे लीड होतं, ती गावं तुम्ही गावं सुद्धा तुम्ही बघा ना, त्या गावामध्ये सुद्धा आज त्या ठिकाणी रणजितसिंह निंबाळकरांनी पैशाचा धुमाळ धुमाकूळ घातला. एका बाजूला धैर्यशील मोहिते पाटलांच्या विरोधात सांगोला तालुका विधानसभा मतदारसंघामध्ये सन्माननीय दीपक आबा साळुंखे पाटील असतील, मिंधे गटाचे आमदार असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, ही सगळी एकत्रित असताना सुद्धा ही निवडणूक खऱ्या अर्थानं जनतेनं स्वतःच्या हातात घेतली होती. एवढं असून सुद्धा खऱ्या अर्थानं आम्हाला लीड मिळणं महाविकास आघाडीला त्या ठिकाणी काळाची नितांत गरज असताना सुद्धा काय मॅनेजमेंट काय महाविकास आघाडीतल्या पदाधिकाऱ्यांनी केले, तुम्हाला त्यांची नावं इथं सांगणं उचित ठरणार नाही. परंतु जी विरोधी पक्षाची भूमिका आतापर्यंत पाच वर्ष मांडणं गरजेचं होतं या ठिकाणी, ज्यांना उमेदवारीचे डोहाळे लागले, ज्यांना आमदारकीचे डोहाळे लागले, यांनी कधीही जनतेच्या प्रश्नावर या ठिकाणी आवाज उठवण्याची भूमिका या ठिकाणी पार पाडल्याने दिसून येत नाही. परंतु शिवसेनेच्या माध्यमातून मग मूक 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 आंदोलन असेल, शिवसेनेच्या शेतकऱ्याचा लढा असेल, जो जो संघटनेचा कार्यक्रम आहे, आपण पत्रकार मित्रांनी तो आपल्या वर्तमानपत्रामध्ये आतापर्यंत छापलेला आहे. आणि असं असताना या ठिकाणी आमदारांनी वर्गणा करायची अकराशे बाराशे. आता सूर्यकांत नानांनी सांगितल्याप्रमाणे मग तुम्ही शिवसेनेची उमेदवारी दोन हजार चौदाची असेल, दोन हजार एकोणीसची असेल, आणि त्यावेळेस सुद्धा तुम्ही शिवसेनेतून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून बाहेर पडत असताना मला निधी मिळाला नाही. तेच आपण वर्तमानपत्रात आपल्या पत्रकार मित्रांनी, सांगोला सांगोल्याच्या पत्रकार मित्रांनी आणि पंढरपूरच्या पत्रकार मित्रांनी ते कॅसेट सुद्धा आपण पाहिला असेल, तो ते कॅसेट सुद्धा आता सध्या माझ्याकडे आहे. मी शिवसेनेची एकनिष्ठीच आहे, मी भगव्यातच मारणार आहे आणि मी भगव्यातच जाणार आहे, अशा वल्गण्या करणाऱ्या या सुज्ञ आमदारांना पांडुरंग सद्बुद्धी देवो अशी मी या ठिकाणी विनंती पांडुरंगाला करणार आहे. अडीचशे साडेतीनशे कोटीचा निधी या ठिकाणी सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, मग रस्ते असतील, जलसंधारणची कामं असतील, पी डब्ल्यू डीची कामं असतील, त्यावेळेस आमदाराबरोबर मी स्वतः आणि आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद आयोजित करून, सावंतसाहेब तुम्ही त्या पत्रकार परिषदेला, अरुणजी तुम्ही सगळेच होता पत्रकार मित्र, आणि त्यावेळेस साडेतीनशे कोटी रुपयाची कामं ह्या सांगोला तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघातील सुखसुविधा आणि नागरिक सुविधा देण्याची भूमिका या ठिकाणी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आणि उद्धव साहेबांनी तो निधी या ठिकाणी सांगोला तालुक्याच्या दुष्काळजन्य समजला जाणाऱ्या ह्यातला दुष्काळ हटवावा या भूमिकेकडून उद्धव साहेबांनी हा निधी दिला होता. परंतु या निधीचं या पण सांगोला तालुक्यात कशा पद्धतीनं वाटप होतंय, खऱ्या अर्थानं सांगोला तालुक्याच्या गरजा सुटल्या का? ठेकेदार जोपासण्याचं काम आणि यातनी मक्तेदारी गुत्तेदारी ठे देण्याचं काम हे महाशय आमदार या ठिकाणी करताना दिसून येत आहे. जे पाच वर्षापूर्वी कामं मंजूर झाली ती कामं दहा टक्क्याने या ठिकाणी वाटण्यात आली आणि ती निष्ठुर दर्जाची कामं या ठिकाणी सांगोला विधानसभा मतदारसंघात विकासाच्या नावाखाली स्वतःचं पोटचं पोट भरण्यासाठी आणि टक्केवारीसाठी या आमदारने केलेला सगळा दिवांग प्रकार आहे असं म्हणलं त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. कितीतरी मुद्दे ह्या ठिकाणी तुम्हाला सांगता येतील की परवाच या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरे ही योजना आपल्याला पूर्व भागात, आपल्या दक्षिणेच्या भागात राबवण्याचं काही ठिकाणी असं दाखवण्यात आलं होतं. मला वाटतं त्या समवेत मी उद्धव साहेबांबरोबर, शहाजी पाटलांबरोबर, आमदारबरोबर आम्ही सगळे पदाधिकारी होतो. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे योजनेचा शुभारंभ करत असताना किंवा वित्त नियोजन विभागातून त्याचं पत्र देत असताना उद्धव साहेबांनी ह्या ठिकाणी सांगितलं होतं की तुम्ही मला एक आमदार द्या आणि मी आमदार दिल्यानंतर या सांगोला तालुक्याचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तीनशे ते पन तीनशे पन्नास कोटीचा निधी या ठिकाणी उद्धवजींच्या माध्यमातून त्यावेळेस वर्ग करण्यात आला होता. परंतु कामं कशा पद्धतीनं झाली आहेत हे सर्व पत्रकार मित्रांना ह्या गोष्टीची जाण आहे. जे एकोणीसशे विधानसभा झाल्यानंतर जे रस्ते आपण त्यावेळेस निर्माण केले होते त्या रस्त्याची फेर फेर कामं करण्याची वेळ आली, त्या निष्कृष्ट दर्जाचे रस्ते या ठिकाणी दहा टक्केच्या नादात तिथल्या आमदारांनी दुर्लक्ष केल्यामुळं खऱ्या अर्थानं विकासाचा मुद्दा घेऊन आलेले आमदार खऱ्या अर्थानं भकास करतायत असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही असं मला सांगावंसं वाटतं. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचाराची या ठिकाणी भ्रष्टाचार सुरू आहे. अधिकाऱ्याला पाठीशी घालायचं, महसूल विभागाचा तुम्हाला माहित आहे, महसूल विभाग डिपार्टमेंट पूर्णतः यांच्या ताब्यात यांनी ठेवलेला आहे, पोलीस डिपार्टमेंट यांच्या ताब्यात ठेवलेला आहे आणि सनद आणि त्या पद्धतीचा निधी कशा पद्धतीनं पाच पाच लाख रुपयाचा निधी या ठिकाणी आमदार साहेबांकडे सुपूर्द केला जातोय हे नवीन ह्या गोष्टी काय झाकून राहत नाहीत. म्हणून भ्रष्ट करणाऱ्या अधिकाऱ्याची पाठीशी घालून वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाच्या थैल्या जर महिन्याला कुणाला पोचत्यात ही सर्वसामान्य सांगोला विधानसभा मतदारसंघातल्या जनतेला ह्या गोष्टी ज्ञात आहेत. आणि ठेकेदारीचा आणि भ्रष्टाचाराचा कालवा सांगोला तालुक्यात या पाच वर्षात एवढा बोकाळलेला आहे की खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांना हा जो विकास मानला जातोय हा विकास आहे का कर लादला जातोय असं मला या ठिकाणी तुम्हाला पत्रकार मित्रांनी सांगावंसं वाटतंय. तालुक्यामध्ये कुठलाही अधिकारी महसूल असेल, पोलीस स्टेशन असेल, परत तुमचं आर टी ओ असेल, लपा सेक्शन असेल, जिल्हा परिषदचा डेप्युटी इंजिनियर असेल, बँकचा डेप्युटी सार्वजनिक बांधकाम विभागाचा डेप्युटी इंजिनियर असेल, कशा पद्धतीनं यांचं इथं बदली करून यासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी तिथल्या संबंधित लोकप्रतिनिधीला द्यावा लागतोय आणि तो अधिकारी या ठिकाणी आल्यानंतर कसा मनमानी करतोय. कारण वराडच शिंदळ असल्यावर, वरमाई शिंदळ असल्यावर वराडावर लक्ष द्यायचं काय कारण नाही, अशी एक आपली ग्रामीण भागातली जुनी म्हण आहे. त्या पद्धतीनं या ठिकाणी सांगोला तालुक्यात भ्रष्टाचार बोकळ आहे, अधिकारी यायला या ठिकाणी तयार नाहीत.
जेव्हा अधिकारी आणि आणला जातोय त्यांच्याकडे दोघा तिघा तिघाकडे या ठिकाणी रेस लावली जाते. या पद्धतीनं जास्त कोण रक्कम देते त्याला आमदार या ठिकाणी शिफारस करतायत. कोट्यवधी मग रोजगार हमीची योजना असेल, लपाची योजना असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जलसंधारणची कामं असतील, कोट्यवधी रुपयाचा निधी हा सांगोला तालुक्यातल्या जनतेला भास करून दिला जातोय. परंतु ते टक्केवारी घेण्यासाठी हा प्रयत्न आहे. विकासाचा कुठलाही विकास बा विकासाच्या नावावर स्वतःची चुंबडी भरण्याचं काम या ठिकाणी हे महाशय करताना दिसून येत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सांगोला तालुक्यामध्ये अधिकाऱ्यात रस्सीखेच लावली जाते. वीस लाख, पंचवीस लाख, पन्नास लाख, कोर्ट, प्रांत, तहसीलदार किंवा या ठिकाणी राष्ट्रीय पेय पेयजल योजना असेल. परवा एक बातमी आली होती, तीनशे कोटीचा निधी या ठिकाणी दिला गेला होता. परंतु स्वर्गीय आबासाहेबाच्या काळात या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या योजना, जलसंधारणच्या योजना कशा पद्धतीने चालत होत्या, त्या ठिकाणी कशा पद्धतीनं एवढे मस्तवाल अधिकारी सुद्धा आबासाहेबाच्या आमसभेला गप बसत होते. असं असताना म्हणून नाही ती व्हिडिओ क्लिप मी देतोय त्यांना,
ते आहे आपल्याकडे.
आपल्याकडे आहे सगळ्या पत्रकारांना.
तारीख आहे ते तारीख वाईट तारीख सांगा.
यांनी एकदा सांगितलं होतं की मला केवळ निधी मिळत नाही म्हणून मी सांगोल तालुक्यातला सांगोल तालु सांगोल तालुक्याचा आमदार असून सुद्धा उद्धवजी बाळासाहेब ठाकरे मला निधी देत नाहीत. मुख्यमंत्री आपला सांगोल तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी उद्धव साहेबांनी मला शब्द दिला होता, असं एक वक्तव्य पंढरपूर तालुक्यातल्या एका कार्यक्रमात, एका हॉस्पिटलच्या उद्घाटनात बाब बाबरसाहेब केलं होतं. आणि त्यानंतरच आपण ही पत्रकार परिषद आपण आयोजित केली होती. त्यावेळेस साडे माझ्या मृत्यूपर्यंत मी उद्धवजी बाळासाहेब ठाकरेचा बाळासाहेब ठाकरेचा ऋणी आहे असे स्टेटमेंट स्वतः इथल्या लोकप्रतिनिधी आमदारने दिलेलं आहे. आणि असं असताना या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या योजनेला आम्ही गेलो असताना त्यावेळेचे गुलाबराव पाटील हे पाणी पुरवठा मंत्री होते, तुम्हाला ज्ञात असेल. आणि सांगोल तालुक्याच्या पिण्याच्या पाण्याची योजना या ठिकाणी महायुतीमध्ये आणि शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या काळ कालखंडामध्ये ही योजना राबवण्यात आली होती. त्यावेळेस मनोहर जोशी आणि तुम्हाला ज्ञात आहे की गोपीनाथ मुंडे या ठिकाणी सांगोल तालुक्याला पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहू नये म्हणून पंढरपूरची पंढरपूरने या ठिकाणी चौऱ्याऐंशी गावाची योजना या ठिकाणी आखण्यात आली आणि त्याचा शुभारंभ झाला. आणि त्या का काही काळानंतर आबासाहेबांच्या मला वाटतं दुःखद निधनानंतर या सांगोला तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवण्याचं आठ दहा दिवस काहीतरी पाणी पुरवठा योजना बंद होत्या. या मला सगळ्या गोष्टीची मला जाण आहे, कारण मी त्या ठिकाणी काम करत असताना मीच शहाजी पाटलांना आमदारांना त्या ठिकाणी गुलाबराव पाटलांकडे घेऊन गेलो होतो आणि पाच कोटी रुपयाचं आठ कोटी रुपयाची थकबाकी होती. साधारण मला तेवढं आता बजेट सांगता येणार नाही, ही तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि मग गुलाबराव पाटलाला या ठिकाणी पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री या ठिकाणी सांगोला तालुक्यात आपण या ठिकाणी येऊन मेळावा आयोजित केला होता. हेलिकॉप्टरनं ते आले होते आणि त्या काळात पाणी पुरवठ्याच्या योजना बंद करण्याचं काम या ठिकाणी राज्य शासनाकडे होत असताना शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी मी त्या आमदाराला घेऊन गेलो आणि त्या योजना पूर्ण कार्यान्वित करण्यासाठी पिण्याच्या पाण्यापासून सांगोला तालुक्यातला शेतकरी मायबाप जनता वंचित राहू नये म्हणून त्या ठिकाणी गुलाबराव पाटलांकडून त्यात आपण तरतूद करून आर्थिक तरतूद करून राज्य शासनाकडे तरतूद करून त्या ठिकाणी ती योजना परत कार्यान्वित केली. असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. कुठल्याही लोकसभेचा एक विषय तुम्हाला मी बोललो आता, त्याचबरोबर पाच वर्षात जे काम केलं ते टक्केवारीसाठी काम केलेलं आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचं काम करत असताना लोकसभेला या नमस्कार या ठिकाणी पुनश्च एकदा या गोष्टीचा आणि मी विनंती करणार आहे, माझ्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी मला विनंती केली की कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेची पारंपरिक जागा आहे आणि शिवसेनाच या ठिकाणी लढणार, सक्षम उमेदवार देणार, विजयी उमेदवार देणार. विजयी उमेदवार हा खऱ्या अर्थानं आपल्यातलाच असेल आणि शंभर टक्के महाविकास आघाडीला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलेलं काम असेल अडीच वर्ष या कालखंडात, आदरणीय शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, काँग्रेस नानासाहेब पटोले साहेब असतील, या पत्रकार परिषदेनंतर शिवसेनेचे एक शिष्टमंडळ सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे पदाधिकाऱ्यांचे एक शिष्टमंडळ घेऊन जाणार. त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसारखा सुज्ञ माणूस या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा यांच्याकडे सांगोला विधानसभा मतदारसंघातलं शिष्टमंडळ घेऊन जाणार. त्याचबरोबर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याकडे सन्माननीय नानासाहेब पटोले या ठिकाणी काँग्रेसची भूमिका मांडत असताना या ठिकाणी त्यांनाही एक शिष्टमंडळ देणार आणि महाविकास आघाडीचा पॅटर्न कसाही लढो, परंतु ज्या पारंपरिक जागा आहेत, ज्या शिवसेनेच्या जागा आहेत ते शिवसेना लढणार, ज्या राष्ट्रवादीच्या पवार साहेबांच्या जागा आहेत ते पवार साहेब लढणार आणि मित्रपक्ष आणि सहयोगी पक्ष यांचा सर्वाधिकार आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय नानासाहेब पटोले यांच्याकडे जाऊन शिवसेना ही पारंपरिक जागा शिवसेनेची आहे, त्या जागेवर शिवसेनेचा अधिकार आहे, म्हणून आम्ही तमाम शिवसैनिक पदाधिकारी लवकरात लवकर उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेऊन या ठिकाणी शिवसेनेची जागा आमचीच आहे आणि ते आम्हीच लढवणार असं ठाम विश्वास या पदाधिकाऱ्याच्या जीवावर या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि आपल्याला काय ज्ञात आपल्याला बोलायचं असेल तर आपण विचारू शकता.